आज आमच्या अर्थव्यवस्थेमध्ये आमचा केंद्रबिंदू आमचा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यावर सातत्याने संकट येतात. अनेक वेळा अतिवृष्टी होते, कधी अवर्षण होतं, कधी अवकाळीमुळे उभी पिकं त्या ठिकाणी नष्ट होतात. आपलं सरकार आल्यानंतर आपण शेतकऱ्यांवर अवकाळी पावसामुळे जी अडचण आली होती, सात हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत म्हणून दिले.
भाजप सरकारमुळे या आम्हाला सगळा फायदा झाला. सरकार तुमच्या आल्यामुळे सगळे शेतकरी हे शिव रस्ता जे होता ती लपला होता, कोणी लपविला? आम्ही लपविला.
आज एकूण जर आपण बघितलं तर आमच्या शेतकऱ्यांकरता या मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं काम आपण करतोय.